श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. अनुभव आले अंगा, पुष्प 22वे, 1983 साल, फेब्रुवारी महिना, माझ्या मुलीचे लग्न. लग्न भव्य करावे असा माझा मानस. माझ्याच मामाच्या नव्या वाड्याच्या भव्य पटांगणात सभा मंडप उभारावा. मामा माझ्याच गावचे, त्यामुळे कशाची अडचण नव्हती. अडचण आलीच तर ते सहकार्य करतील असे वाटले. लग्न 8 दिवसावर येऊन ठेपले. आमच्या नेतृत्वाचे त्यास विरोध. त्यांचे म्हणणे, तुमचे मामा आमचे विरोधक आहेत, त्यामुळे आम्ही तेथे येऊ शकत नाही. त्या जागेतच विरोधकांनी माझे डोके फोडले. त्यावेळी तुम्ही कुठे होता? त्यांच्याच नव्या वाड्यात होतो. पाहुणे आले होते म्हणून मी गेलो होतो. मी म्हणालो, त्यांनीही मारण्यात सहभाग घेतला होता काय? ते म्हणाले, घेतला नव्हता, परंतु ते त्यांचा आतून पाठिंबा होता असे मला वाटते. असे नेतृत्वाचे म्हणणे होते. ते असोत अथवा नसोत, मी येणार नाही, कुणाला येऊ देणार नाही. त्यांनी भावकीच्या लोकांना ताकीद दिली, त्या लग्नाला कोणी जायचे नाही किंवा सहकार्यही करायचे नाही. आता नेतृत्व कसे तयार होते? तो बाकीच्या पेक्षा श्रीमंत पाहिजे, तो एखादा मोठा अधिकारी, कायदे पंडित असला पाहिजे. सामान्य माणसाच्या नाड्या त्याच्या हातात असाव्या लागतात. तो सांगेल ती पूर्व दिशा मानणारी माणसे असावी लागतात. त्याने सर्व भावकीला दम भरला, जाल तर याद राखा वगैरे वगैरे. त्यात एक सद्भाव असलेला एक मनुष्य, त्याने सर्व भावकीतील लोकांना एकत्र केले. त्यात मलाही बोलविले. मी उपस्थित झालो. त्यांनी त्यांचे विचार मांडले. म्हणाले, तुम्ही कोणाच्याच लग्नात सहकार्य करीत नाही. मी म्हणालो, एक लग्न सांगा की मी जास्त उपस्थित नाही.
ते म्हणाले, उपस्थिती महत्वाची नाही, सहकार्य पाहिजे आहे. मी म्हणालो, सहकार्य म्हणजे काय? ते म्हणाले, आर्थिक मदत. मी म्हणालो, येथे जेवढे जमलेले आहेत त्या एकेकाविषयी सांगतो. हा समोर असलेला, याच्या मुलीचे लग्न गतवर्षी झाले. त्यास गतवर्षी 1000 रुपये दिले. आता माझ्या मुलीचे लग्न 4 दिवसावर आले आहे. त्याने ते परत केले आहे का त्यांना विचारा. तो म्हणाला, दिले नाहीत, माझा भाऊ देतो म्हणाला होता. त्यांनी तरी दिले आहेत का? हा बाजूचा, त्यास खाण्यास धान्य नव्हते, त्यास 400 रुपये दिले होते. आणि हे बसलेले, त्यांनी माझा मुलगा पुण्यास LLB करतो आहे असे म्हटल्यावर त्यास 1,500ची गरज आहे. मी त्यांना 1,500 रुपये दिले. मुलगा LLB झाला, त्यांनी परत केलेत का त्यांना विचारा. ते म्हणाले, 2 वर्ष झाले मी ते परत करू शकलो नाही. मग मला सांगा, मी जेवढे त्यांना सहकार्य केले आहे तेवढे कुण्यातरी नेतृत्वाने एवढ्या लोकांना मदत केली आहे काय? मध्यस्थ सज्जनाने सर्वांना लग्नासाठी उपस्थित राहण्याचा सल्ला दिला, परंतु कोणीही उपस्थित झाले नाही. माझे सासरे गावातील, परंतु लग्नाच्या दिवशी सकाळी गावाला जाण्याचे निमित्त करून निघून गेले. नेतृत्वाचे ते मामा होते तर माझे सासरे होते, परंतु तेही उपस्थित राहिले नाहीत. एकूण गावातील मुख्य पाहुणे सासरे व त्यांचे कुटुंबीय कोणीच हजर झाले नाही. लग्न मात्र धूमधडाक्यात पार पडले. त्या लग्नाचे आत्तापर्यंतचा उच्चांक मोडला होता. केवळ मंडप, रोषणाई, बँड सर्वच भव्य होते असे नाही, समाजाच्या संख्येनेही उच्चांक मोडला होता. गावगावचे लोक उपस्थित होते. गाव माणसाने जणू फुलून गेले होते. त्यांची व्यवस्थाही चोख झाली होती. जणू प्रभूचे अस्तित्व सर्वत्र कार्यरत होते. न्यूनत्वाचा लेशही नव्हता. समाजाने बहिष्कार केला आणि देवाने स्वीकार केला, याचा आलेला हा अनुभव.
आणखी एक गोष्ट सांगणे आवश्यक आहे. याच वर्षी मोठ्या मामाच्या मुलासाठी नेतृत्वाची पुतणी चुलत भावाची मुलगी देण्यासाठी ते मामाच्या घरी उतरले. उपरोक्त घटनेस 6-7 महिनेच झाले असतील. मला आश्चर्य वाटले. 7 महिन्यापूर्वी माझ्या मुलीच्या लग्नात तो शत्रू आणि पुतणीसाठी मित्र, हे काय? ही प्रभूची लीला, वेगळे काय? रोग भोग अनेकांचे गेले व एक दोन उलटले सुद्धा, हेही सांगणे अगत्य आहे. एक गृहस्थ दमा या रोगाने बेजार झालेले. त्यांचा मुलगा माझ्या शाळेत होता. त्याचे घर शाळेच्या जवळच होते. धंद्याने ते वकील. त्यांचा मुलगा मी सुरू केलेल्या शालेय सर्व उपक्रमात सहभागी, त्यामुळे त्यांचा आणि माझा निकटचा संबंध आला. ते दमा या रोगाने पछाडलेले. मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्यांना रोगमुक्तीसाठी प्राणायाम दिला. दुसऱ्याच दिवशी त्यांना आराम मिळाला आणि त्याच दिवशी संध्याकाळी मला दम्याने घेरले. दमा एवढा श्वास नाकात मावत नव्हता, तोंडाने तो घ्यावा लागत होता. त्याची गतीही भात्यासारखी वेगवान होती. छाती श्वासाने फुलून गेली होती. श्वास छातीतही मावत नाही असे झाले होते. मी प्राणायाम करणारा अनेकांचे श्वासाचे रोग कमी केले, नव्हे तर नाहीसे केले, परंतु मीच त्या रोगात सापडलो होतो. हा माझा रोग मी आत्तापर्यंत पाहिलेल्या रोगापेक्षा भारी होता, जीव घेणारा होता. मी सकाळपर्यंत जगेल असे वाटत नव्हते. बाहेर सोडलेला श्वास आत परत येईल असे वाटत नव्हते. श्वास रोखणे हाताच्या बाहेर गेलेले होते. श्वास छातीत मावत नाही असे झाले होते. मी प्राणायाम करणारा अनेकांची श्वासांचे रोग कमी केलेले, नव्हे तर नाहीसे केलेले, परंतु मीच त्या रोगात सापडलो होतो. हा माझा रोग मी आत्तापर्यंत पाहिलेल्या रोगापेक्षा भारी होता.
जीव घेणारा वाटत होता. मी सकाळपर्यंत जगेल असे वाटत नव्हते. बाहेर सोडलेला श्वास आत परत येईल असे वाटत नव्हते. श्वास रोखणे हाताच्या बाहेर गेले होते. सर्व प्रयत्न निष्फळ झाले होते. रोगाने येणाऱ्या मृत्यूवर उपचार नव्हता. मरणार हे अटळ आहे असे वाटल्याने मी गंगेकडे म्हणजे उत्तरेकडे तोंड करून बसलो होतो. मी मरणासाठी पूर्णपणे सज्ज झालो होतो. मरणाविषयी अनिच्छा यामुळे होती की या जन्मात आपण काहीच केले नव्हते. ना देणं ना संसार, तुका चोहीकडे चोर. ना घर बांधले, ना शेत घेतले, ना देव मिळाला, ना देव कुणाला दिला याची खंत होती. जर दैवयोगाने आयुष्य मिळालेच तर आपण संसार आणि देवांची यांची पूर्तता करणार आहोत. पण ते होणार नाही, कारण अंतकाळ जवळ आल्याचे जाणवत होते. सकाळचा सूर्य आपण पाहू शकणार नाहोत असे स्पष्टपणे जाणवत होते. आणि सूर्योदय जरी यदा कदाचित दिसला तरी लातूरला दवाखान्यात जावे लागेल. इथून जायला 2-3 तास तरी लागतील. प्रवास भाग्याचा होईल काय असे वाटत होते. एकदाचा सूर्योदय दिसला. शौच, मुखमार्जन, स्नान केले. स्नान करू नये असा घरच्या मंडळींचा विचार, परंतु मी आयुष्यात स्नानास खाडे केलेले नाही, अपवाद नव्हता, त्यामुळे मी स्नान केले. स्नानानंतर थंडीमुळे श्वास वाढला, परंतु मी तो स्वीकारला, सहन केला. स्टँडपर्यंत बैलगाडी मागवली होती. स्टँडवर पोहोचलो. आमच्या गावचे रामकृष्ण महाराज पाठीमागून तिथे आले. माझी श्वासाची झालेली दुर्दशा त्यांनी पाहिली. त्यांनी प्राणायामावर आक्षेप घेतला. आतून मी त्यांचे म्हणणे दुर्लक्षित केले. लातूर जसजसे जवळ येत होते तसा जगण्यातला विश्वास वाढत चालला. लातूर आले.
विवेकानंद हॉस्पिटल ही आले. पायऱ्या चढून वरच्या मजल्यावर जाणे होते. पायऱ्या चढून मी वर गेलो. चढण्यामुळे श्वास अधिक वाढला, परंतु दमा विभागाच्या डॉक्टरांजवळ आलो. मी निश्चिंत झालो. डॉक्टर दिसले, परंतु ते त्यांच्या तपासणी रूमला कुलूप लावताना दिसले. मी डॉक्टरांना विनंती केली, डॉक्टर साहेब, मी खूप अस्वस्थ आहे. डॉक्टर म्हणाले, 1 तासाचे मध्यंतर आहे, मी फक्त घरी जाऊन येतो, आल्यानंतर प्रथम तुमचाच नंबर. मी त्यांचे म्हणणे मजबुरीने मान्य केले, त्याला पर्यायही नव्हता. तोपर्यंत मी विवेकानंदांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर बसलो. मी विवेकानंदांच्या पुतळ्याकडे बघू शकत नव्हतो. मी प्राणायाम करणारा असून लाजिरवाना झालो होतो. या दम्याने पुन्हा जगूच देणार नाही असा संकल्प केला की काय असे वाटत होते. पुन्हा हा रोग आलाच नाही तर ठीक. एका तासामध्ये डॉक्टर आले. त्यांनी तपासले. एक इंजेक्शन द्यावे लागेल असे ते म्हणाले. त्यांनी इंजेक्शन दिले. सर्वांगातून वाफा बाहेर पडल्या आणि श्वास नॉर्मल झाला. सर्वांगात शक्ती संचारली आहे असे वाटले. मी हॉस्पिटलच्या पायऱ्या सहजपणे उतरून चालणे सहज झाले. डॉक्टरांनी गोळ्यांची एक चिठ्ठी दिली होती. त्या गोळ्या घेतल्या आणि तेथून बाहेर आलो. चालण्यास कसलाच अडथळा किंवा अशक्तपणा वाटला नाही. दुसरी कथा एका महिलेची. ती सर्दीने त्रस्त होती. सर्दी पराकोटीची होती. ज्या जागेवर ती बसेल ती जागा ओली व्हायची. डोके दुखी अत्यंत असायची. डोक्याला पदराने किंवा गमछाने अखंड बांधलेले असायचे. थंड पाणी प्यायला चालायचे नाही. आंघोळीला तर नाहीच नाही. हातपाय बुडला तरी सर्दी व्हायची. त्यामुळे पोत्रे, भुईसरे, भांडे धुणे आदी कामे गरम पाण्याशिवाय होत नव्हते. तिची सर्दी मी कमी करण्याचे ठरविले. माझ्याजवळ एकच साधन, प्राणायाम. तो मी तिला दिला. सर्दी कमी होत गेली. 2 महिन्यानंतर 12 वर्षाची जुनी सर्दी संपली, पुन्हा कधीच झाली नाही. तिची सर्दी ज्या महिन्यात गेली त्याच महिन्यात मला सर्दी झाली. ती अत्यंत भारी. दिवसा रात्री नाक बंद, तोंडातून श्वास व्हायला लागायचा, घसा कोरडा व्हायचा, रात्री झोप अजिबात यायची नाही. 2 महिने हे चालले होते. सहज शक्तीची क्षमता संपली होती. मी लातूरला नाक कान घशाचे डॉक्टर सोमाणी यांच्या घरी गेलो, कारण संध्याकाळ झाली होती. त्यांनी तपासले आणि डोक्याला हात लावून बघितले. मी म्हणालो, काय विचार करता एवढा? ही सर्दी का झाली आहे याचे कारण शोधतो आहे, कारण काही सापडेना. डॉक्टर म्हणाले. मी म्हणालो, मी कारण सांगू का? अंधश्रद्धा वाटेल, परंतु मी ते सांगणार आहे. मी त्यांना संपूर्ण कथा सांगितली. त्यांचा रोग माझ्याकडे परावर्तित झाला असे मी समजलो. डॉक्टर म्हणाले, मग आमच्याकडे तरी रोग यायला पाहिजेत कितीतरी. मी म्हणालो, तुमचा संबंध रोगाशी आहे आणि आमचा संबंध रोग्याशी आहे, त्यांच्या मनाशी आहे. तुम्ही रोगाशी झुंजता, आम्ही रोग्याच्या मनाशी झुंजतो. तुम्ही शरीरातील रक्ताचे घटक समतोल करता व रोग निवारण करता, आम्ही मनाची स्पंदने समतोल मनाचेच नियंत्रित करीत असतो. तेव्हा एक सर्किट तयार होते व या हृदयाचे ते हृदय व त्या हृदयीचे या हृदयी असे सर्किट पूर्ण होते. यात तो निरोगी होतो व मी रोगी होतो. रोगी असे केव्हा तरी होते, पण कर्त्यास रोग उद्भवतो. असे होऊ नये म्हणून मी प्रभूस विचारले, आमच्यावर होणारा हा अन्याय आहे, त्यावर उपाय काय? तो म्हणाला, तुम्ही त्यांच्याशी इन्व्हॉल्व म्हणजे तद्रूप होता, हे योग्य नाही. तुम्ही रोग्याशीही व रोगाशीही तद्रूप होऊ नका. बिघडलेच तर मी जिम्मेदार. या विषयावर मी आणि डॉक्टर मानसोपचारावर 1.5-2 तास बोलत होतो. ती वेळ रात्री 7 ते 9ची होती. कालावधी असा होता की या काळात एकही पेशंट आला नाही. त्यामुळे आम्हास हे सोपेच गेले. त्यांनी देव या शब्दावर त्यांनी प्रतिप्रश्न केला. मी म्हणालो, त्यांना सांगितले, सर्वांच्या मनावर ज्याचे अधिपत्य आहे तो प्रभू, ईश्वर, देव आदी.